उपजिल्हा रुग्णालय MSS checkup करायचं होतं.
चेकअप करू द्या ना, चेकअप करू ना, चेकअप करू द्या ना, चेकअप करू ना.
सरकारने दिलेल्या मसुद्याच्या अंमलबजावणीवरून manoj jarange पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र उपसलंय. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस. पुन्हा उपोषण करणार हे जाहीर करतानाच manoj jarange पाटलांनी यावेळी पाणीही घेणार नाही, डॉक्टरांना तपासू देणार नाही असं घोषित केलं होतं. त्यानंतर 10 फेब्रुवारीला जरांगे पाटलांना पाहायला डॉक्टरांचं पथक आलं असता जरांगेंनी तपासणीसाठी नकार दिला. आज पुन्हा डॉक्टरांचं पथक जरांगे पाटील यांची तपासणी करण्यासाठी येऊन गेलं, पण पथकाला तपासणी करण्यासाठी जरांगे यांनी नकार दिला. त्यामुळे डॉक्टरांच्या पथकाला तपासणी न करताच माघारी परतावं लागलं.
हो, आमची टीम आलेली आहे. आम्ही त्यांना विनंती केली, परंतु ते नकार देत आहेत तपासणी करण्यासाठी आणि उपचारासाठी नकार देत आहेत. माननीय जिल्हा शल्य चिकित्सक जालना यांच्या आदेशाने आम्ही इथं आलेलो आहे. मी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय अंबड सध्या कार्यरत आहे.
प्राथमिक स्वरूपामध्ये.
जर असंच राहिलं आणि उपचार नाही घेतला, अन्न नाही घेतलं तर त्यांच्या प्रकृतीला धोका होऊ शकतो. आता त्यांनी लवकरात लवकर अन्न आणि पाणी घ्यायला पाहिजे किंवा उपचार घ्यायलाच हवा आहे, कारण त्यांच्या प्रकृती चांगली होण्यासाठी ती गरज आहे.
डॉक्टर म्हणून तुमचा सल्ला काय असणार आहे त्यांना?
पुन्हा त्यांनी लवकरात लवकर उपोषण सोडून देणं गरजेचं आहे. बाकी तोच सल्ला आणि आवश्यक ते उपचार लवकरात लवकर घ्यावे, जेणेकरून त्यांना काही भविष्यात काही अडचण निर्माण होणार नाही. अशक्तपणा आहे ना, त्यांनी अन्न न घेतल्यामुळे अशक्तपणा आहे त्यांच्या शरीरात. बॉडी तर आता ते चेकअप केल्यानंतर जास्त लक्षात येईल, असं बघून नाही लक्षात येत. हां, एकदम चेक करणं गरजेचं आहे. संभाव्य धोका तर आता ते शरीरावर इफेक्ट होतो ना, त्यांच्या शरीरावर अवयव त्याचा इफेक्ट होऊ शकतो.
हे त्यांचं तिसरं आमरण उपोषण आहे.
एखादा अवयव त्यांचा वर्क करू शकणार नाही जर जास्त फास्टिंग राहिलं तर स्टार्वेशनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो.
काय नाव होतं?
Doctor Dodke PF, Bhimrao Dodke.
तुम्ही काय तपासणी केलेली आता आणि पाटलांची परिस्थिती कशी आहे?
त्यांनी काही तपासणी करून दिली नाहीये, नकार देत आहेत तपासणी करायला, त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही, तपासणी केल्यानंतरच सांगता येईल.
काय बोलून तुमचं बोलणं झालं, आता काय म्हणाल?
ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी.
कशासाठी?
आता 2 दिवस झालेले उपोषण सुरू झालेले, आज तुम्हाला त्यांना बघून असं काय वाटतं की त्यांची परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती तर तशी ते आता म्हणजे इतकी चांगली नाही समजा.
बरं, तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला कोणी सांगितलं इथे?
मला माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सांगितलं. मी वैद्यकीय अधीक्षक आहे, उपजिल्हा रुग्णालय अंबड.
उपजिल्हा रुग्णालय MSS checkup करायचं होतं.
चेकअप करू त्यांचे, चेकअप करू.